जिल्ह्याचा खास आला रे रे दादा आला नगर जिल्ह्याचा झाला आई बागे वान म्हणून लेख वान आई वान म्हणून लेख वान गोर गरीबाची आल्यालाग जाण घोर गरीबाची आणि त्याला ग जाण आला पोटा जलमला पोटा मंदी, जसं जिजाबाईचा ग शिव वा ग अरे आला आला आरे आला रे भाऊ माझा आला, आला। पाटनगर जिल्ह्याचा खासदार झाला आला आला रे भाऊ माझा आला नगर जिल्ह्याचा खासदार झाला आला आला रे भाऊ माझा आला नगर जिल्ह्याचा खासदार झाला असा भाऊ गुणी आला नाईका आला आला रे नीले दादा आला नगर जिल्ह्याचा खासदार आला लान तोरांची आला लई बाई बोडी हाका मारताना तिथं टाकी तो गवडी हाका मारतिथ मारी तो गावा गावा मंदी पारनेर तालुक्या मंदी नगर जिल्ह्यात चमूक तो ही राग बाई हिरा आला आला रे निले दादा आला नगर जिल्ह्याचा खासदार झाला आला आला रे निले दादा आला नगर जिल्ह्याचा खासदार लाला आला आया ला। न बायानो जाऊ मोठा देवीला दादा दादासाठी नवस करू आईला दादा दादासाठी नवस करू आईला असा भाऊ माझा लई लई बुनी जेत सगळ्यांच्या बरे लाई म्हणी बाई म्हणी आला आला रे निलेश दादा आला नगर जिल्ह्याचा खासदार झाला आला आला रे भाऊ माझा आला नगर जिल्ह्याचा खासदार झाला आई मोठा देवीचा चावले